नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लटकन डिझाईन. आता हा ब्लाऊज माझा शिवून झालेला होता, तर त्या ब्लाऊजसाठीच लटकन तयार करायचं होतं. तर फॅब्रिक लटकन बनवण्यासाठी आता मी इथे दोन लटकन बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे चार तुकडे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर जास्तीचं कापड शिल्लक नसेल तर तुम्ही इथे एक कापड अस्तरचं घेऊ शकता आणि एक ब्लाऊजचं मेन फॅब्रिक घ्या. तर आता माझ्याकडे होतं म्हणून मी अस्तर न वापरता डायरेक्ट दोन्ही कापड जे आहे ते फॅब्रिकचे घेतलेत. आणि इथे मी चार इंच रुंद आणि चार इंच लांब असे चार तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे पहा, चार चार इंच चारही तुकडे त्यांची सेम लेंथ ठेवलेली आहे, लांबी आणि रुंदी. तर आता सुईची आणि उलटी बाजू बघून घ्यायची. सुईची बाजू एकमेकांजवळ वरती ठेवायची आहे आणि उलटी बाजू वरच्या बाजूने येईल या पद्धतीने, कारण आपण शिलाई केल्यानंतर हे पलटून घेणार आहे म्हणून. आणि इथे पहा, जसं मार्क केलं आहे तसं क्वार्टर इंच मार्जिनवरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता जे कोण्या आहेत त्या कोण्यांवरती शिलाई येऊ द्यायची नाही, आतमध्येच जसं आपण बॉक्स तयार करतो तशीच शिलाई मारून घ्यायची आहे. कडेपर्यंत जर शिलाई गेली तर कट केल्यानंतर धागे निघल आणि मग पुन्हा डबल शिलाई मारायला लागेल, म्हणून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. साईडला असे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. दोन्ही बॉक्स मी तयार करून घेते. आता हे जे बॉक्स तयार केलेले त्याला असं दोन्ही कापड वेगवेगळे करायचे एकमेकांपासून आणि एकाच कपड्याला कट द्यायचा आहे. कट देताना जरा व्यवस्थित दोन्ही कापड वेगळे करायचे आहेत, थोडंसं ओढून घ्यायचं आहे आणि मग एका कपड्याला कट द्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही जर अस्तर लावलं असेल तर अस्तरच्या बाजूकडून कट द्यायचा आहे, मेन फॅब्रिकला द्यायचा नाही. इथे माझ्याकडे दोन्ही सेम होतं म्हणून मी लावलेलं आहे. तर तुम्ही जर अस्तर लावणार असेल तर अस्तरच्या बाजूकडून असा कट द्यायचा आहे, सेंटरला द्या, कडेला द्या. हे यासाठी की ते फोल्ड केलं फोल्ड केल्यानंतर बाहेर कापड यावं म्हणून. आणि याच पद्धतीचे दोन्ही बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत आणि कडेवरती तुम्ही दापटीप देऊन घ्या किंवा तुम्ही इस्त्री करूनसुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, मी तुम्हाला दुसरं कापडही दाखवते. या पद्धतीने मी बरोबर सेंटरला कट दिलाय आणि कापड फोल्ड करून घेतलंय. आता दोन्ही बॉक्स तयार झालेले आहे. त्यानंतर आता या बॉक्सच्या कडेवरती मी इथे दापटीप देते. आत्ता लाईट गेलेली होती, नाहीतर इथे प्रेस केलं तरी चालतं. मुद्दा हा आहे की कप कापड प्लेन झालं पाहिजे म्हणून. आता इथे थोडंसं हे फुगतंय तर हे प्लेन व्हावं म्हणून मी इथे खरं तर दापटीप दिली आहे, तशी गरज पण नाही. जर तुमच्याकडे प्रेस असेल तर तुम्ही प्रेस करून घेऊ शकता. आत्ता लाईट गेलेली होती आणि हा मी व्हिडिओ बनवत होते म्हणून मी सध्या फक्त दाब शिलाई मारली, त्याने पण कापड पूर्ण प्लेन होऊन जातं. तर दोन्ही बॉक्सवरती मी कापडाला शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर जो मध्ये कट दिलेला होता त्या उलट्या बाजूने, म्हणजे जिथं कट दिलाय त्या कटच्या बाजूकडून तुम्ही अशी घडी करून घ्या आणि बरोबर त्या कटवरती तुम्ही पुन्हा सेंटरला एक कट द्या.
तर दोन्ही बॉक्सला याच पद्धतीने सेंटरला छोटासा कट द्यायचा आहे. आता पुन्हा जी इथे उलटी सुलटी बाजू पाहून घ्यायची आहे. अस्तरची बाजू असेल तर अस्तरची बाजू वरच्या बाजूने ठेवायची आणि मग इथे नॉट जोडून घ्यायचे आहे. तर हे अशा पद्धतीने मी नॉट ठेवलेले आहे. त्यानंतर साईडला इथे अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि ही शिलाई जिथं नॉड आहे तिथेपर्यंत तिरकी घ्यायची आहे. पुन्हा ही शिलाई त्या नॉडपासूनच खाली तिरकी अर्धा इंचावरती घ्यायची आहे. आता हा पार्ट ओपन करायचा आहे आणि पुन्हा ह्याला नॉड मधोमध ठेवून घडी करायची आहे. पुन्हा दुसऱ्या बाजूकडून अर्धा इंच वरती घ्यायचं आहे आणि मध्यापासून पुन्हा अर्धा इंच खाली घ्यायचं आहे. धागा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे आणि पहा इथे सुंदर असं फ्लावर लटकन तयार झालेलं आहे. हे लटकन अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतं. शिवाय या लटकननी ब्लाऊजला छान लुक पण येतो. खूप सुंदर असं चाफ्यासारखं फुलाचं हे लटकन आहे. तर हे पहा, हे चाफा लटकन तुम्ही जर ब्लाऊजला लावलं तर ब्लाऊजचा खरंच लुक वाढवतं. तर दोन्हीही लटकन याच पद्धतीने सेम बनवून घ्यायचं आहे आणि तुम्ही जर मधले जे कोणे आहेत तिथे तुम्ही हात शिलाई केली तरी चालते किंवा नाही केली तरी चालते. जर कापड लूज असेल तर तुम्ही ते दोन्ही चारही कोणे आहेत ते एकमेकांना सुई दोऱ्याने जोडून घ्या आणि नसेल तर तुम्ही कडक कापड असेल तर सुई दोऱ्याने शिवण्याची गरजसुद्धा नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुंदर लटकन बनवून ब्लाऊजची शोभा वाढवू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही लटकन बनवण्याची पद्धत कशी वाटली, तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असताल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहा, फायनली दोन्ही लटकन बनवून तयार आहे. भेटूया उद्याच्या अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.